जय शिवराय मित्रांनो, एक मराठा कोटी मराठा. मित्रांनो, आज आपला बोलायचा विषय आहे की मराठे कुणबी नोंदी शोधायला कमी पडतायत आणि त्या कुणबी नोंदी कशा शोधायच्या. आज आपण बरेच जाग्यावर पाहतोय, बरेच तालुक्यावर पाहतोय, बरेच जिल्ह्यात पाहतोय, आपण आंदोलनात कुठेही कमी पडत नाही आहेत. आपण आंदोलनाचं नियोजन करण्यात कुठं कमी पडत नाही आहेत. आपण कुठं समजा आंदोलनाच्या ठिकाणी जायला किंवा आपण एकत्र जमायला कमी पडत नाही आहोत. पण जे मनोजदादांनी सांगितलेलं आहे कुणबी नोंदी, त्या कुणबी नोंदी शोधायला आपण कमी पडत आहोत. सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का? कुणबी नोंद जर आपल्याजवळ सापडली तर आपलं अख्खं कुटुंब, इवन 1881च्या हैदराबादच्या गॅजेटनुसार किंवा 1881च्या जनगणनेनुसार परत आणखी काही नोंदी असतील, या नोंदी जर सापडल्या तर आपल्याला कायद्यानं कुणीही OBCमध्ये जाण्यापासून अडवू शकत नाही. कुणीही आज कुणी काही केलं, काही केलं, किती उपोषण केलं किंवा यांना कुणबी नोंद देऊ नका म्हटलं तरीसुद्धा आपल्याला OBCमधून जाण्यापासून कुणीही रोखू शकत नाही. त्याच्यासाठी आज मुद्दामहून हा विषय घेतलेला आहे की आपण कुणबी नोंदी का शोधत नाही आहोत. आता बरेच जणांचे प्रश्न असतात की बऱ्याच जणांना काहीतरी अडचणी येतात, कोणता तहसीलदार त्यांना कुणबी नोंद शोधण्यामध्ये मदत करीत नाही आहे किंवा तहसीलदार टीम देत नाही आहे किंवा मग मोडी लिपीचा अभ्यासक मिळत नाही आहे, उर्दू लिपी असेल तर त्या लिपीचा अभ्यासक मिळत नाही आहे किंवा मग प्रशासन ते अभ्यासक आपल्याला उपलब्ध करून देत नाही आहे. असे नाना प्रकारचे प्रश्न किंवा अडीअडचणी हे आपल्या प्रत्येकाला पडत आहेत. आता बरेच जण, सगळ्यात महत्त्वाचा एक मुद्दा सांगतो की बरेच जण आपले असे आहेत की त्यांना कुणबी प्रमाणपत्र तर पाहिजे, पण त्यांना तहसील पूर्ण म्हणजे तालुका या ठिकाणावर किंवा जिल्ह्याच्या ठिकाणावर ते जात नाही आहेत. प्रत्येक वेळेस भरपूर ठिकाणी आपण पाहतोय अनास्था दिसते त्याच्यामध्ये. बाबा शिंदे समिती कुठली तरी एक लागली, ती शोधील आणि आपल्याला देईल, असं प्रत्येकाला म्हणजे जवळपास एक 70% 80% समाजाला वाटत आहे. पण या माध्यमातून मी सांगतोय की आपण स्वतःहून या नोंदी शोधल्या तर आपल्याला त्यासुद्धा मिळतात. म्हणजे शोधायच्या म्हणजे काय, आपल्याला मोडीचा अभ्यास करायचा नाही किंवा मोडी भाषा वाचायची नाही किंवा उर्दू भाषेत असेल किंवा फारसी भाषेत कोणत्याही भाषेत असेल ते आपल्याला वाचायचं नाही. त्याच्यासाठी आपल्याला एक दोघा तिघायची, इवन तिघायची दोघायची एक टीम, चौघायची एक टीम जर असेल आणि हीच टीम जर तालुक्यासारख्या ठिकाणी आपण जर गेलो, याच्या उदाहरणार्थ समजा आपण गेलो एखाद्या तालुक्याच्या ठिकाणी, एखाद्या जिल्ह्याच्या ठिकाणी असं जर आपण गेलो आणि याच टीमनं जर आपण रीतसर प्रकारे आपल्या तहसीलदाराला अर्ज दिला आणि मागणी केली की आम्हाला कुणबी नोंदी शोधाव्यात किंवा आमचा हा हा तालुका होता. आता बऱ्याच जणांच्या अडीअडचणी ह्या असतात की बऱ्याच जण सांगतात की आमचा दादा तालुका चेंज होता, त्यावेळेस आमचा तालुका वेगळा होता, किंवा त्यावेळेस आता काही काही ठिकाणी आमचा तर तीन तीन ठिकाणी तालुका बदललेला आहे. मग आपला तालुका बदलल्यामुळं का आपण कुणबी नोंदी शोधायचं सोडून द्यायचं का? अजिबात नाही. आपण कुणबी नोंद शोधायची, ते आपलं काम आहे. आंदोलनाला आपण सपोर्ट करतोय, आंदोलनात आपण जातोय, तिथं आपण भरपूर जमाव जमवतोय, पण सगळ्यात महत्त्वाचं आपलं जर काही काम असेल तर आपल्याला कुणबी नोंदी शोधणं. जर कुणबी नोंद आपली सापडली तर आपल्याला OBCमधून येण्या वाचून कोणीही अडवू शकत नाही, कोणीही नाही. त्याच्यासाठी बरेच जण आता आपण पाहतोय की कुणबी नोंदी काही काही लोकांचे प्रश्न येतात. आज मी सकाळी पोस्ट केली होती, त्या पोस्टमार्फत मला बरेच प्रश्न आले की दादा आम्ही कुणबी नोंदी शोधायलो, पण कशा शोधाव्यात ते आम्हाला मार्ग सापडणं झालाय. तर दादांनो, आपल्याला स्वतः कुणबी नोंदी शोधायची अजिबात गरज नाही. आपल्याला आपल्या तालुक्याच्या ठिकाणी तहसीलदार यांना एक रीतसर निवेदन द्यायचं आहे आणि निवेदनामध्ये तुम्ही ज्यावेळेस तुम्ही दादाला, मनोज दादाला सपोर्ट करायचं त्यावेळेस आपण निवेदन देतो, त्या प्रकारचं एक निवेदन द्या. आम्ही जर कुणबी नोंदी नाही सापडल्या किंवा तुम्ही नाही टीम तयार केली तर आम्ही उपोषणाला बसणार आहोत. असं सगळ्या गोष्टी आपल्याला कराव्या लागणार आहेत. आणि आपण स्वतः मेहनत केली, आपण स्वतः जर त्या प्रकारची मेहनत केली तरच आपलं काहीतरी होणार आहे, नाहीतर दे रे हरी पलंगावरी या उक्तीप्रमाणे आपल्याला जमणार नाही. कारण आपल्याला नोंदी ह्या शोधाव्या लागणार आहेत, हे सगळ्या बांधवांनी लक्षात घ्यायचं आहे. आता नेमकं नोंदी शोधाव्या लागणार म्हणजे नेमकं करायचं काय आपल्याला? आता सुरुवात ही आज मी जास्त मुद्दे का घेत नाही आहे, याचं कारण की आज जर मी तुम्हाला जास्त मुद्दे सांगत बसलो तर तुमची जे ऐकणाऱ्याची आहे, ज्यांना कुणबी नोंदी काढायच्या आता आहे, ज्या सगळ्यांची जम्बलिंग होऊन बसल, म्हणजे कोणाला काय बोलायलो किंवा कोणाला काय म्हणायलो हे कोणालाच कळणार नाही. त्याच्यासाठी पहिलं आणि सोपं आपण तहसील या ठिकाणी जायचं आहे, तहसीलदारांना रीतसर असं निवेदन द्यायचं आणि निवेदनामध्ये एक 33-34चं रेकॉर्ड आणि 36चा गोषवारा, आवर्जून सांगतोय 33 व 34 आणि 36चा गोषवारा, म्हणजे 33-34 नोंदीमध्ये बरेच सगळ्यात जास्त जर कुणबी नोंदी सापडल्या असतील तर 33-34मध्ये. आता तुम्ही तिथे गेल्यानंतर तहसीलदार म्हणणार की आम्ही नोंदी हुडकिलेल्या आहेत, आमचा अहवाल आम्ही पाठवलेला आहे कलेक्टरकडे किंवा आमचा अहवाल आता बऱ्याच तहसीलनं निरंक अहवाल पाठवला आहे. आणि निरंक पाठवल्यानंतर ज्यावेळेस शिंदे समिती आली त्यावेळेस बऱ्याच तहसीलनं निरंक अहवाल पाठवला आणि निरंक अहवाल पाठवल्याच्या नंतर देखील आता आम्ही वसमत या ठिकाणी तहसीलला नोंदी शोध केल्या, पूर्णेला केल्या आणि परभणीला करतोय. म्हणजे या ठिकाणी नोंदी शिंदे समितीच्या नंतर देखील नोंदी सापडलेल्या आहेत. 27-27 गावं त्या ठिकाणी नोंदी सापडलेल्या आहेत. म्हणजे या ज्या गोष्टी घडत आहेत या गोष्टी आपण बारकाईनं ध्यान देणं गरजेचं आहे. आपण बारकाईनं ध्यान देत नाहीत, बारकाईनं ध्यान नाही दिल्यामुळं मग आपण कुणबी नोंदी शोधायला आळस करतो. या प्रकारचा आळस चालणार नाही. मग ज्यावेळेस तहसीलदाराकडे गेल्याच्या नंतर तहसीलदार काय सांगणार आहेत आपल्याला की बाबा कुणबी नोंदी आम्ही शोधलेल्या आहेत. मग त्यावेळेस तहसीलदारांना एक परत पत्र लिहायचं, बा तुम्ही कोणत्या कोणत्या याच्यातल्या कुणबी नोंदी शोधलेल्या आहेत. आणि शिंदे समितीनं आता मला जी माहिती मिळालेली आहे त्या माहितीनुसार शिंदे समितीनं फक्त आणि फक्त शैक्षणिक कुणबी आणि नमुना नंबर 14 तपासलेला आहे. या दोन नोंदीं काही काही ठिकाणी समजा 33-34 बी तपासलेत असं माझ्या कानावर आलेलं आहे किंवा मी असं ऐकलेलं आहे. मग तुमच्या तहसीलला काय तपासलेलं आहे आणि काय तपासून त्यांनी वरती कलेक्टरकरती अहवाल पाठवलेला आहे की आमच्याकडे इतक्या सापडल्या किंवा आमच्याकडे निरंक आहे, हा जाब आपण त्या ठिकाणी विचारू शकतो आणि आपण विचारायलाच पाहिजे. कारण आपल्या आयुष्याचा प्रश्न आहे तो, आपल्या लेकरबाळाच्या आयुष्याचा प्रश्न आहे तो. मग आपण आपल्या लेकरबाळांच्या आयुष्याचा प्रश्न असताना आपण एवढं का हलगर्जीपणा करतोय? कारण मी पाहतोय किंवा आणखी बरेच जण या कुणबी नोंदीच्या शोधी संदर्भात बरेच जण काम करतायत आपले बांधव, ते पण म्हणतायत की लोकांची आता समजा काही काही गावाचे नावं, आता परभणी जिल्ह्यातले काल 27 गावाचे नावं आम्ही टाकले. आता जे 27 गावाचे फेसबुकवरती व्हॉट्सअपवरती नाव प्रसारित केले त्या गावच्या लोकांना सुद्धा फोन करून सांगावं लागते बाबा तुमची नोंद सापडली. पण सापडल्यानंतर तरी हे कागदपत्र किंवा हे तिथं जात नाहीयेत आपले बांधव. इतके आपण आळस करायलो त्या माध्यमातून. आपण अजिबात आळस करू नये. आपण त्या नोंदी पाहाव्यात. आपल्या येणाऱ्या पिढीचं, येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या पिढीचं आपलं आयुष्याचं एखादा जर कागद आपल्या आयुष्यभर कामाला येत असेल तर ते कागद आपण का शोधू नये? आणि बऱ्याच बांधवांनी आता काही काही ठिकाणून बऱ्याच जणांनी समजा लातूर जिल्ह्यातले असतील काही बांधव, त्यांनी सुद्धा मला मेसेज पाठवले होते की दादा असं होते. पण काही गोष्टी अशा असतात की समोरासमोर तुम्ही कॉल केल्यानंतर कळतं किंवा मग मी म्हणलं बाबा आज किती जणाला बोलायचं तर त्याच्यासाठी मग लाईव्हच यावं. आणि लाईव्ह आल्याच्या नंतर या ठिकाणी आपण पाहतो की लाईव्हला जवळपास हजारो रीच गेलेले आहेत. लाईव्हला जवळपास हजारो लोकांना पाहिलं किंवा मग जी पोस्ट केली होती त्याला हजारो लोकांनी पाहिलेलं आहे. पण आज या माध्यमातून जी माहिती आहे ही जास्तीत जास्त आपल्या मराठा बांधवांपर्यंत पोहोचवा. आणि जे 33-34चं रेकॉर्ड सांगितलेलं आहे, नमुना नंबर 14चा गोषवारा, शैक्षणिक कागदपत्र आणि आणखीन एक सांगू शकता त्याला की बाबा जे लसीकरण झालेलं आहे, जे लसीकरण झालेलं आहे त्याचे सुद्धा कागदपत्र तपासा, कारण त्यामध्ये सुद्धा कुणबी नोंदी सापडत आहेत. असे आज आमचे मित्र सुधीरदादा यांच्याकडून पण मी घेतलेलं आहे. बऱ्याचशा त्यांनी मला या संदर्भात मार्गदर्शन केलं. त्यांनी जी कुणबी नोंदी कुठं कुठं असतात असे मला 12 मुद्दे पाठवले आहेत. 12 ठिकाणी आपल्या कुणबी नोंदी सापडू शकतात. आता 12 ठिकाणी आपल्या कुणबी नोंदी सापडतात असं मला पाठवले त्यांनी. आणि 12 ठिकाणी कुणबी नोंदी सापडलेले कोणते ठिकाणं आहेत, काय आहेत, जर मी आजच तुम्हाला एका याच्यात सांगत बसलो तर परत अवघड होईल असं मला वाटतं. आपण एखाद्या बांधवानं कमेंट करून सांगावं की बाबा आजच सांगितलेलं बरं राहील, किंवा मग टप्प्याटप्प्यानं जर सांगितलं. सुधीर दादा काय म्हणतात, शिंदे समितीमार्फत प्रत्येक तालुक्यातला भाषावाचक साहित्य वंशावळ अशी समिती स्थापन करण्यास सांगितली. ती समिती सापडलेल्या नोंदीचे मराठी भाषांतर करून जिल्हाधिकारी यांच्या संकेतस्थळावर अपलोड करणार आहेत व समाज बांधवांना वंशावळ जुळून जात प्रमाणपत्र काढण्यास मदत करणार आहेत. नाही, बरोबर आहे दादा. शिंदे समिती मार्फत प्रत्येक तालुक्यावर भाषा वाचक साहित्य वंशावळ समिती स्थापन करणार आहेत. पण आपल्या बांधवांमध्ये सुद्धा आज आमचे भोसले सर असतील, असे जे की महसूल विभागाच्या संबंधित सोडून दुसरे काही कर्मचारी आहेत जे की मोडीलिपीचे अभ्यासक आहेत, त्यांना चांगल्या प्रकारचे मोडीलिपी जमते, अशा बांधवांना सुद्धा आपण घेऊन जर या प्रकारचं समजा शोध मोहीम केली. आता आमचे एक शिक्षक बांधव आहेत, आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली, आमच्या तहसीलदारामार्फत रिक्वेस्ट त्यांच्या त्या ठिकाणी पाठवली, त्या विभागाला पाठवली आणि त्या विभागाला पाठवल्याच्या नंतर त्यांनी आमची मागणी मान्य केली आणि ते सर आमच्यासोबत नोंदी शोधायला येत आहेत. असं पण आपण करू शकता. आता शिंदे समितीमार्फत जर प्रत्येक तालुक्यात भाषा बदलावाचक साहित्य वंशावळ समिती स्थापन केली, ती बी चांगली, त्याची पण आपल्याला बऱ्यापैकी मदत होणार आहे.
आणि आजच जर समजा तरीसुद्धा मी एक थोडंसं फास्ट ट्रॅकवर सांगतो की बाबा जे सुधीरदादांनी माझ्याकडे पाठवलं होतं, आपल्या नोंदी कुठं कुठं असू शकतात. तर नंबर 1 महसूल विभाग, महसूल अभिलेख विभागामध्ये आपल्या नोंदी असू शकतात. नंबर 2 गाव नमुना नंबर 14 म्हणजे जन्म मृत्यूचं रजिस्टर, जे की आज आपल्या ग्रामपंचायतमध्ये उपलब्ध असतं किंवा मग आणखी जुनी काही आपली आता कोणती व्यवस्था असेल त्या व्यवस्थेचा असेल. आणि तिसरं आहे शैक्षणिक अभिलेख. शैक्षणिक अभिलेख म्हणजे शाळेतील, म्हणजे आपण आता बऱ्याचपैकी शाळेमध्ये काय आपले डॉक्युमेंट असतील किंवा शाळेमध्ये जुन्या जुन्या प्रकारच्या खूप, आता आपल्या मराठवाड्यामध्ये तर निजामकालीन पण शाळा होत्या. आता आमच्या गावातली शाळा जवळपास 51ची का 53ची काहीतरी आहे म्हणतात, असं सांगतात. म्हणजे असं जुने काही दस्तावेज आपल्याकडे असतील. नंबर 4 राज्य उत्पादन शुल्क विभागाकडील अभिलेख, म्हणजे जिल्ह्याच्या ठिकाणी जे आपलं राज्य उत्पादन शुल्क विभाग असते त्या विभागात सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी या नोंदी सापडू शकतात. कारागृह विभागाचे अभिलेख, म्हणजे आता कारागृहामध्ये सुद्धा म्हणजे ज्या स्वातंत्र्य सैनिक हे वगैरे असतील ते जुन्या काळामध्ये ज्या नोंदी झालेल्या असतील आपल्या, त्यावेळेस सुद्धा या नोंदी आपल्याला त्या ठिकाणी मिळतात. आता पोलीस विभागाचे काही अभिलेख असतात, पोलीस विभागाच्या अभिलेखामध्ये सुद्धा आपल्याला नोंदी सापडू शकतात. सहजिल्हा निबंधक तथा मुद्रांक जिल्हाधिकारी यांच्याकडील अभिलेख, म्हणजे सहजिल्हा निबंधक तथा मुद्रांक जिल्हाधिकारी यांच्याकडील अभिलेख याच्यातसुद्धा काही नोंदी सापडू शकतात. आता एका बांधवांनी मला मेसेज केला होता की आपल्या 9394 9394 व खासरा प्रमाणपत्रात देखील सापडू शकतात, आपल्या नोंदी त्या ठिकाणी सुद्धा सापडू शकतात. सुधीरदादा विचारतायत की बोलतायत की वंशावळ समिती जर आपल्या तालुक्यात स्थापन केली नसेल तर समाज बांधवांनी निवेदन देऊन स्थापन करण्यास भाग पडावे. म्हणजे शिंदे समिती जी स्थापन करण्यात आली होती सरकारमध्ये त्यावेळेस वंशावळ शिंदे समिती स्थापन करण्यात आली होती त्यावेळेस समाज बांधवांनी निवेदन देऊन वंशावळ समिती, आता शिंदे समितीनं त्यावेळेस सांगितलं होतं की बा प्रत्येक तालुक्यावर वंशावळ समिती किंवा प्रत्येक तालुक्यावर आपले टेबल लावण्यात येतील किंवा एक स्वतंत्र असा विभाग करण्यात येईल. जर एखाद्या तालुक्यामध्ये स्वतंत्र असा विभाग जर केला नसेल तर तहसीलदाराला निवेदन देऊन आपण त्या प्रकारचा एक स्वतंत्र विभाग देखील स्थापन करू शकतो आणि त्याच्यामध्ये ते अभ्यासक असतात. धन्यवाद दादा.
आणि नंबर 8 आहे माझ्याकडे भूमी अभिलेख विभाग. भूमी अभिलेख विभागामध्ये आता भूमी अभिलेख विभाग जो असतो आपला, म्हणजे आपण त्या ठिकाणी रजिस्ट्री वगैरे करतो जाऊन, हे भूमी अभिलेख विभागामध्ये देखील आपल्या जुन्या नोंदी भरपूर प्रमाणात आपल्याला सापडतील. कारण शेतीचे कागदपत्र जे काही असतील किंवा एखादी खरेदी विक्री झाली असेल किंवा काही कुठल्याही गोष्टी असतील तर त्या ठिकाणावर बऱ्याच दिवसापासूनचे आपल्याला डॉक्युमेंट सापडतील. अशा विभागामध्ये सुद्धा आपल्या नोंदी असणारच, नाकारता येणार नाही आहेत. त्याच्यासाठी आपण या ठिकाणी सुद्धा पाहू शकता. आता जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी यांच्याकडील अभिलेख, म्हणजे जिल्ह्याच्या ठिकाणी जे सैनिक कल्याण अधिकारी असतात यांच्याकडे देखील सुद्धा अभिलेख आपले सापडू शकतात. शासकीय कर्मचारी सेवा तपशील आणि जात प्रमाणपत्र पडताळणी, म्हणजे असे बरेचसे ऑफिसेस आहेत, बरेचसे जुने ठिकाणं आहेत किंवा बरेचसे शासकीय ऑफिस आहेत, त्या ठिकाणी आपल्या नोंदी 100% सापडणार आहेत. फक्त त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, आपल्याला थोडीशी मेहनत घ्यावी लागणार आहे आणि प्रत्येकाने ही मेहनत घ्यायची आहे. कारण काय माहिती आहे का, असं नाही की आता रात्री आम्ही एका बांधवाशी बोलत होतो तर तो म्हणतोय की मला थोडंसं तहसीलला जाणं वगैरे किंवा मग त्या ठिकाणावर लिखाण वगैरे करणं त्यात मला अडचण जाते, किंवा मग उदाहरणार्थ त्यांना सांगायचं होतं की बाबा मी अशिक्षित आहे या भाषेत त्यांना बोलायचं होतं. पण मी यांनासुद्धा सांगतोय आणि सगळ्यांना सांगतोय की बाबा आपण 2, 4, 5, 6 जे काही लोक आहोत, आता आंदोलनाला बरेचसे जमा होतो पण कागदोपत्री काम हे काहीच लोकाला जमत असतं. असे लोक समाजातल्या लोकांनी पुढाकार घ्यावा ज्यांनी की त्यांना लिखाण जमतं, वाचन जमतं आणि कागदपत्राची जी भाषा काय असती प्रमाण भाषा त्यांना योग्यरित्या जमतं. असे जे काही बांधव आपले आहेत या अशा बांधवांनी कृपा करून समोर या. प्रत्येक तालुक्यात, मी तर म्हणतोय पूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक तालुक्यात प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपल्या नोंदी आहेत. फक्त आपण शोधण्यासाठी हायगाई करतोय, शोधण्यासाठी कंटाळा करतोय, म्हणून आपल्या नोंदी सापडत नाहीयेत. जर आपल्या नोंदी सापडल्या तर आपल्या गावाचं त्या ठिकाणी भलं व्हायलंय, आपल्या पिढीचं तर भलं व्हायलंच व्हायलंय, पण आपल्या तालुक्याचं, आपल्या गावाचं, सगळ्याचं भलं व्हायलंय. आता नोंदी सापडीत सापडीत आम्ही नोंदी सापडीत सापडीत आमच्या गावात आणखी एकही कुणबी नोंद सापडली नाही, तरीसुद्धा आम्ही हार मानत नाही आहोत. आम्ही ज्यावेळेस नोंदी शोधतो त्यावेळेस आता या संबंधित बऱ्याच बांधवांना काही प्रश्न असतील किंवा कोणाला काही विचारायचं असेल, कोणाची काही अडचण असेल तर तुम्ही या ठिकाणी कमेंट करू शकता, प्रश्न विचारू शकता आणि विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी जमेल त्या पद्धतीनं किंवा जमेल त्या बोलीभाषेमध्ये देण्याचा आम्ही प्रयत्न करू. आता बऱ्याच बांधवांना वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न पडलेले असतात, पण ते पर्सनली फेसबुकवरती पोस्ट केल्यानंतर त्याच्या खाली कमेंट करतात. मग त्या ठिकाणी लागलीच टाईप करून देण्याला किंवा त्यांना तेवढा वेळ नसतो की बाबा टाईप करून पूर्ण त्यांचं उत्तर द्यावं. दादा, तालुका 32 शिराळा, जिल्हा सांगली येथील भूमी अभिलेख येथील नोंदी तपासल्या नाहीत आणि कार्यालयात जाऊन विचारले तर ते म्हणतात आमच्याकडे नोंदी नाहीत, तर कोणाकडे दाद मागायची? दादा, तहसीलदार तुम्हाला ज्या प्रकारचे सांगतात ना त्या प्रकारचं तहसीलदारांना एक तुम्ही काय करा, आता एक निवेदन द्या. निखिल पाटील यांचा प्रश्न आहे तो. एक निवेदन द्या तहसीलदारांना आणि निवेदन दिल्याच्या नंतर तहसीलदारांना एखादं उपोषणाचं किंवा एखाद्या मोर्चाचं किंवा आंदोलनाचं एक शेवटच्या याच्यामध्ये तुम्ही हे करा. जसं की आम्ही पूर्णेला केलं होतं, उपोषण म्हटल्याच्या नंतर लगेच आम्हाला त्यांनी कुणबी नोंद शोधण्यासाठी टीम दिली, त्या प्रकारचं करा. आणि तिथून जरी ते ऐकत नसतील तर सरळ तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी जा आणि आपल्या जे जिल्ह्याचे कलेक्टर असतील त्यांना आवर्जून भेटा. आणि हे अधिकचं मार्गदर्शन करण्यासाठी दादा तुम्हाला मी राज्यस्तरीय मीटिंगची लिंक टाकतो, त्या ठिकाणी येऊन आपण तुम्ही प्रश्न विचारा, कारण सविस्तर आणि एकदम सुटसुटेबल माहिती त्या मीटिंगमध्ये आपल्याला मिळून जाईल दादा. म्हणजे त्या ठिकाणी काय होईल निखिल दादा, आपल्याला समोर समोर बोलता येईल आणि बोलल्याच्या नंतर आपला व्यवस्थितरित्या संभाषण होईल, कम्युनिकेशन होईल. समोरून तुम्ही बोलणार, मी इकडून बोलणार, त्यामुळं कम्युनिकेशन व्यवस्थित होईल. तरी पण तुम्हाला एक सल्ला आहे की तहसीलदार या ठिकाणी जाऊन निवेदन देणे आणि कुणबी नोंदी 33-34चं दप्तर असेल, 36चा गोषवारा असेल, हे अगोदर सुरुवातीला त्यांना तपासायला लावणे. मच्छिंद्र बाबर, आम्ही जत, जिल्हा सांगली तालुक्यातील एकही नोंद नाही, काय करावे ते सांगा विनंती. या ठिकाणी आणखी काही सविस्तर मार्गदर्शन हवे असेल, आता कोण मच्छिंद्र बाबर दादा, तुम्हाला एक स्क्रीनवर नंबर दिसेल, त्या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये एक नंबर आहे सुधीर चौधरी यांचा 9822031295 या नंबरवर पण संपर्क करू शकता.
आपण फक्त या ठिकाणी आता आणखी कुणाला काही जर प्रश्न असतील तर तुम्ही या ठिकाणी बिनधास्तपणे विचारू शकता. पण प्रश्न विचारताना एक विनंती आहे की बाबा नोंदीच नाहीत असं शक्यतो तर गेलं नसेल, पण जर गेला असेल तर तुम्ही त्या ठिकाणी आपल्या स्थानिक प्रशासन, तहसीलदार यांना एक लेखी स्वरूपात जाब विचारू शकता की नोंदी ह्या आपल्या कुठल्या शोधलेल्या आहेत. म्हणजे शिंदे समितीने तर फक्त शैक्षणिक नोंदी आणि नमुना नंबर 14 एवढ्याच नोंदी शोधलेल्या आहेत. काही काही ठिकाणी 33-34चं दप्तर पण शोधलेलं आहे. काही काही ठिकाणी, सगळ्या महाराष्ट्रामध्ये 33-34 तपासलेलं नाही आहे. आणखी कोणाला काही प्रश्न असतील किंवा कोणाची काही अडचण असेल तर तुम्ही बिनधास्त या ठिकाणी विचारू शकता, कारण आपण हे लाईव्हच आज घेतलेलं आहे. कारण अभ्यास केल्यानंतर किंवा पाहिल्यानंतर असं कळालं की आपल्या समाजात बऱ्यापैकी नोंदी शोधण्याचं कामच कोणी करीत नाही. बऱ्यापैकी फक्त आणि फक्त शासनाच्या भरोशावर, शासन नोंदी शोधील या भरोशावर आपण राहिलेलो आहोत. तरी पण या कुणबी नोंदीच्या संदर्भामध्ये जोपर्यंत जनजागृती होणार नाही तोपर्यंत आपण एक दिवस ठरवूया आणि त्या दिवसाला आपण कंटिन्यू त्या दिवस म्हणजे एक तासभर असेल, रात्री संध्याकाळी 8 ते 9 असं तास दीड तास असेल, आपण या विषयावर कंटिन्यू चर्चा करूया. कारण चर्चा केल्याच्या नंतरच आपल्याला कळेल की आपल्याला नोंदी कुठं शोधायच्यात, कुठं सापडतील. आता सगळ्यात मेन आता सुधीरदादांनी कमेंट केलेली आहे, ती एकदम योग्य आहे की बाबा आपण आता प्रत्येक जणाला आता वेगवेगळे प्रश्न पडतात किंवा तहसीलदारांना आपण आता द्यायचं आहे, समजा आपल्याला तहसीलदारांना एक अर्ज द्यायचा आहे काय नोंदी शोधण्यासंदर्भामध्ये, तर आपण अर्जाचा नमुना कसा असावा, अर्ज कशा प्रकारचा असावा, तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये सुधीरदादाचा नंबर आहे किंवा मग मी माझा नंबर पण तुम्हाला देईल. जे अर्जाचा नमुना आहे तो नमुना तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवण्यात येईल आणि व्हॉट्सअपवर पाठवल्याच्या नंतर तुम्ही त्याची फक्त प्रत काढायची आणि त्या ठिकाणी आपला तालुका वगैरे करून ते समोर आपल्याला देता येणार आहे. अच्छा, तर मला वाटते आता बऱ्यापैकी आपण जास्त वेळ बोललेलो आहोत, कारण जास्त वेळ बोलल्याच्या नंतर पुन्हा जास्त वेळ बोलल्याच्या नंतर परत पुन्हा ते जास्त लाईव्ह लांबल्याच्या नंतर ते परत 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 वेळ जास्त जाईल त्याच्यामध्ये. तरी पण आपण जर उद्या वेळ मिळाला तर आपण उद्यासुद्धा या विषयावर लाईव्ह करूया. म्हणजे लाईव्ह केल्याच्या नंतर जे काही आपण 12-13 ठिकाणी आपल्याला कुणबी नोंदी सापडतात असं आपण जे सांगितलेलं आहे ते 12-13 ठिकाणी कशा कशा प्रकारे जायचं किंवा कसं तिथं त्या ठिकाणी आपण जाऊन अर्ज कशा प्रकारचे द्यायचे, पुन्हा ते दस्तावेज कुठं कुठं ठेवलेले असतात याच्याविषयी पण सविस्तर माहिती आपण घेऊया किंवा मग आपण चर्चा करूया. आता माहिती एकानं सांगण्यापेक्षा जर कमेंटमध्ये प्रश्न विचारणारे भरपूर असतील तर ही देवाणघेवाण चालेल आपली ती. थांबूया का आपण? जय शिवराय मित्रांनो. एक मराठा कोटी मराठा.